शाखांची स्थापना सुरुवात झालेली आहे, तिसरा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळ्या नवयुवकांना आणि आमच्या काही कर्ज दिलेल्या नव उद्योजकांना सन्मानित केलेलं होतं. आणि त्यामध्ये खरोखर मला अभिमान वाटतो, मी Kishore Shitole देवगिरी नागरी बँकेचा अध्यक्ष आहे आणि आपली बँक जी आहे शासनाने सुरू केलेल्या विविध जातींच्या साठीची जी महामंडळ आहेत, मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा ओबीसी महामंडळ असेल किंवा अमृत योजना असेल किंवा डिपार्टमेंट ऑफ टुरिझमची आई योजना असेल, या योजनांमध्ये कर्ज देणारी महाराष्ट्रातली एक क्रमांक एकची बँक आहे. बाराशे युवकांना आम्ही हा कर्ज वाटप करून त्यांच्या पायावर उभं केलेलं आहे. आणि या क्षणाला खरोखर आनंद आणि अभिमान वाटतो की हे जे सगळे नवीन पहिल्यांदाच उद्योग करणारे युवक आहेत, याच्यातल्या एकानेही आजपर्यंत हप्ता बुडवलेला नाही किंवा कर्ज थकवलेलं नाही आणि अतिशय यशस्वीपणाने ही पहिली पिढी छान उद्योग व्यवसायामध्ये रमलेली आहे आणि आपल्या जी डी पी वाढवण्यासाठीची देशाचा ही मदत करतायत. सगळ्या युवकांनी शासनाने सुरू केलेल्या ह्या कर्ज व्याज परताव्याच्या ज्या योजना आहेत या योजनांचा लाभ घ्यावा. देवगिरी बँक हे वाटपामध्ये सर्वात अग्रेसर आहे. आपण इतरही बँकांमधून घेऊ शकता. पण खरोखर आपल्या पायावर उभं राहण्याची एक संधी देशाचे PantPradhan नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामुळे नोकरीच्या मागे न लागता आपला उद्योग व्यवसाय सुरू करून आपली आर्थिक विकास हा अमर्याद अमर्याद ज्याला म्हणता येईल असं आपण करू शकता. त्या सर्वांनी देवगिरी बँकांच्या या सगळ्या योजनेचा लाभ घ्यावा.
सर, आपलं नाव?
मी Kishore Shitole, अध्यक्ष, देवगिरी नागरी सहकारी बँक.